शेतकऱ्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या पिकाच्या संदर्भामध्ये त्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत त्या अडचणी आम्ही धुतून घेतलेल्या आहेत आणि नवीन काही शेतकऱ्यांच्या मागणी आहेत उदाहरणार्थ गोडाऊन आहे प्रिकुलिंग आहे कोल्ड स्टोरेज आहेत त्याचप्रमाणे क्रॉप कवरची एक मागणी आहे मल्चिंग पेपर आहे डबल लॅटर सिस्टीम आहे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीमधल्या त्यांच्या डिमांड आहेत त्या डिमांड आम्ही एकत्र करून आणि त्या संदर्भात शासनाकडे निर्णय घेऊन माने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बसून निर्णय घेऊन त्याप्रमाणे आपण जाहीर करू तोरून ज्या शेतीचे जे वीज कनेक्शन आहे आता सौर सोलार सिस्टम त्यांना सक्तीची केली गेली आहे की आता फक्त त्रासदायक ठरणार आहे सुद्धा कोल्हापूर किंवा सांगतेच्या पूर्व पट्ट्यामध्ये त्या शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरणार आहे नाराज पद्धतीने सक्ती केली आहे असं काही सक्ती वगैरे नाही आहे त्यांना व्हॉलोटरीचं आहे ते त्यांना ज्यांना ज्यांचं अंतर एक किंवा दोन पोलवरती आहे त्यांना त्यांनी घ्यायचं असतं ते सोलर आणि त्यांना ज्यांना लोक असेल त्यांनी मग त्यांना एमएसीबीचं कनेक्शन द्यायला सांगू पण आपल्याकडे असं झालं की एमएसीबीच जिथं एम एसीबी ऑलरेडी कनेक्शन आहे त्या ठिकाणी सोलर सिस्टीम त्यांनी सुरतच्या काळात देणार नाही सुरतच्या काळामध्ये ज्या ठिकाणी रिमोट प्लेसवर आहे जिथं कनेक्शनच गेलेलं नाही एम एसीबी अशा लोकांना सर्वसाधारणपणे प्रायोरिटी दिली गेली आहे त्यामुळे पुढे एवढे भविष्यात जसे अडचण निर्माण होतील तसं त्यात सुधारणा होईल शहरच्या निकाल तुम्हाला टार्गेट केलं जाते राजीनाम्याची मागणी तो आलाय का तो प्रश्न काही कसं वागावं हे त्यांनी ठरवायचंय तो काय माझा मुद्दा नाही ते त्यांच्या मागणीचा त्याच्या विचार करण्याची तशी काय फारशी आवश्यकता आहे मला असं वाटत नाही ते करणारची मागणी तुम्ही करताना उत्पन्न वेगळं दाखवलं घर घेताना उत्पन्न एक गोष्ट खरी आहे मी घर घेताना एकोणीसशे एकोणवद साली अपिडे केलेले आहे एकोणीसशे त्र्याण्णव घेतले म्हणजे पाच वर्षाचा अंतर आहे आणि दोनच हजार रुपये उत्पन्न माझं वाढलं तेव्हा महागाई निर्देशांकाचा विचार केला तर तेवढे दोन पाच दहा हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राय धरता धरता आला पाहिजे परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी कुठे काही गोष्टी झाल्या असतील परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे न्यायालय निर्णय दिलेला आहे त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार होत्या परवा आणि जो काही निर्णय होईल तो बघेल तुम्हाला मिळेल नाही आता तो तो एक विचार आम्ही कृषी खात्याकडे त्यांचं रजिस्ट्रेशन करणार आहोत आणि कृषी खात्यावर कंट्रोल ठेवायचं त्याचा अॅफिडेव्हिट घेणार आहोत की आम्ही कुठल्याही प्रकारचं बियाणं किंवा खत औषध जे निर्मित करू ज्यामध्ये कुठल्यापर्यंत बोगस नसेल असतं तर नुकसान भरपायला आम्ही सादर देताना काही निरीक्षण त्यामध्ये तुम्ही वकील आहे मंत्री आहे की माहीत असताना तुम्हाला शिक्षक आहे होणार आहे माहीत असणार हा प्रकार केला अशा पद्धतीचा उल्लेख ऑर्डर मध्ये नाही नाही असं तर काय मी वाचले नाही अजून आवडत वाचायला वेळच मिळाला नाही वाचल्यानंतर मी सांगेल कृषी पंपाची जी बिल होती मोफत येत आहेत वीज बिलं येत आहेत शेतकऱ्यांना कृषी पंपाची काय त्याच्यावरती नाही ते बघा मागच्याच वेळेस सरकारने जाहीर केलं आहे की कृषी पंपाची बिल भरायची नाही आत्ताची मागची दे पुढे पण पाच वर्ष त्यामुळे आकडे येत असतील तर ते निरक्षण केले का पण ते सांगतो मोफत मिळणार का मग ते वीज आता ते आता ते मुख्यमंत्र्यांचा विषय आहे त्यामुळे मुख्यमंत्री मोदयाचं डिपार्टमेंट आहे त्या विषयावर भाष्य करणं बरोबर नाही मुख्यमंत्र्यांना राज्याच्या घेतात त्या संदर्भात चौकशी करून निर्णय किंवा कारवाई झालेले त्याने खरीपिकांना एक रुपयातून रक्कम अजून शेतकऱ्यांना आता ते विम्याची रक्कम देण्याचं पण काम सुरू आहे अनुदान पण देण्याचं काम सुरू आहे जे जे शेतकरी राहिले असतील त्यांना नुकसान भरपाई मिळेल तो काही विषय नाही आहे टप्प्याटप्प्याने सगळे काम चालू आहेत काही पैसे आलेत काही पैसे येतात जसे जसे केंद्राकडनं काही पैसे उपलब्ध होतील राज्याकडनं पैसे उपलब्ध होतील त्याप्रमाणे लोकांचे पैसे आम्ही या ठिकाणी परत साहेब शेत मागणी केलेली आहे की तुम्ही जे वक्तव्य केलं होतं शेतकऱ्यांच्या मी काहीही शेतकऱ्यांच्या वृद्धामध्ये वक्तव्य केलेलं नाही गैरसमजापुटे झालेला असेल ते पण मी असं काही वक्तव्य केलं नाही मी कुठेही शेतकऱ्याला काहीही बोललेलो नाही माझं वाक्य तपासून बघा तोडमोड तुम्हीच करतात मी तर तोडमोड केले मी काय नाही माझं स्पर आणि स्पष्ट होत माझा बोलण्याचा अर्थ तुम्ही लावतात तुम्ही मला काउंटर ओपिनियन जर तुम्ही मला विचारलं असतं तुमचं काय मत याविषयी असतं काय मत माझं हे बघा माझं माझं मत हेच होतं की शेतकरी हा राजाच आहे या देशात शेतकऱ्याविषयी अपशब्द मी बोलूच शकत नाही आणि तो बोलणार पण नाही आणि बोललो पण नाही त्यामुळे त्याविषयी ठीक आहे काही लोकांचे गैरसमज झाली असेल काही लोकांना राजकारण त्याचा फायदा घ्यायचा असेल तो तु तु तो त्यांचा प्रश्न आहे तो परत त्यांचा प्रश्न काय असावं ते आणि काय करावं हे मी सांग